Hello, good morning. बघा, मी कालच्या ब्लॉगमध्येच तुम्हाला सांगितलं की रोज आता सुरुवात होणार आहे सूर्यफुलांनीच ब्लॉगची. पण आज रात्री आमच्याकडे रात्रीपासून एवढा पाऊस आहे, सगळी सूर्यफुलं एकदम कोमेजून गेलेत. खूप जास्त पाऊस आहे. आत्ता पण तुम्हाला आवाज येत असेल, खूप जास्त पाऊस पडतोय. आज आहे सॅटर्डे. एवढी छान फुलं आलेत, पण एवढा जोरदार पाऊस चालू आहे आमच्याकडे रात्रीपासून. सो सगळी सूर्यफुलं अशी कोमेजून गेलेत.
माझी चार सूर्यफुलाची झाडं पावसाने कोमेजले तर मला एवढं दुःख होतं आहे. पण आपल्या जिल्ह्यांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये खूप मुसळधार पाऊस झाला आहे, खूप पाणी साठलं आहे, शेताच्या शेतं वाया गेली आहेत, किती गाई म्हशी गुरं जीवानिशी गेली आहेत, संसार उद्ध्वस्त झाले आहेत आपल्या शेतकऱ्यांची. ते हे सगळं दुःख कसं सहन करू शकतील देव जाणे. आपण त्यांचं दुःख भरून तर काढू शकत नाही, पण ॲटलिस्ट त्यांच्यासोबत तरी आपण राहू शकतो. Okay, back to the vlog. इथे मी दूध गरम करायला ठेवलं. रात्रीच आणायचं होतं, पण खूप पाऊस असल्यामुळे मग दूध रात्री आणलंच नाही, आत्ता आणलं. आमच्याकडे डेअरी असते सकाळ आणि संध्याकाळ, जसं शहरांमध्ये केव्हाही मिळतं तसं आमच्याकडे दूध नाही भेटत, त्यामुळे मग चहाला पण उशीर झालेला. सकाळीच क्षितिजचा टिफिन वगैरे करून तो कॉलेजला गेला आणि आज सॅटर्डे आहे, सो क्षितिजच्या पप्पांचा उपवास, तर आज काही खिचडी केली नाही शाबूची. आज वरीचा भात आणि बटाट्याचं सांबर असं करायचं ठरवलं. वेगळेपणा, नेहमी मी एकत्रच करते वरीचा भात आणि आमटी वगैरे जे काय आहे, बटाटा मिरचीचं वाटण वगैरे शेंगदाण्याचं कूट घालून मी एकत्रच करत असते भात. पण आज ठरवलं जरा वेगळं काहीतरी करूया. सो मग बटाट्याचं सांबर आणि वरीचा मोकळा भात असं मी करून घेतला. नेहमी आपण उपवासाला साबुदाण्याची खिचडी किंवा वरीचा भात असं नेहमी जर खात असलो तर तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करा. असं वेगळं सांबर, फराळाची जे लाल तिखट असतं ते वापरून इतकं छान वाटतं, थोडंसं कूट वगैरे घालून इतकं भारी वाटतं ते खायला आणि थोडंसं वेगळेपणा होतो. आणि मै मी म्हणजे गॅरंटी घेते की तुम्हाला एकदम पोटभरीचं तुम्ही खाऊन घ्याल. आता उपवास वगैरे चालू आहे तर तुम्ही नक्की हे करा, ट्राय करून बघा, खूप छान वाटतं.
सांबर होईस तोपर्यंत मी इकडे आमच्यासाठी भाकऱ्या आणि आमची आमटी करून घेतली पटापट, कारण मग नंतर दिवसभर कामं असतात, बरीचशी साफसफाई असते, कपडे भांडी मॉपिंग वगैरे असतं. आणि मी जसं मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं की मी थोडंफार मशीनचं पण काम करते, शिलाई मशीनचं. स्वयंपाक झाल्यानंतर मग यांना पण मी फराळाचं खायला दिलं आणि ह्यांनी मला आवर्जून सांगितलं खूप सुंदर आणि आमटी भात झाला आहे, तू थोडासा तरी खाऊन बघ. सो इथे मी किचन ओटा वगैरे आवरलंच नाही आणि मी पटकन ते थोडंसं खाऊन घेतलं, मला तो मोह आवरलाच नाही. दुपारची सगळी कामं वगैरे झाली आणि त्यानंतर आज मला फारच झोप आलेली. मी पंधरा वीस मिनिटाचा डुलका काढला, पण त्यानंतर माझ्या लक्षात आलं की दळण करायचं आहे. सो मी इथे गहू आणि ज्वारी दोन्हीचं पण दळण केलं. सगळे कामं होता होता दिवस कधी मावळतो काही कळत नाही. आणि ॲज युजल पाऊस खूप असल्यामुळे आमच्याकडे लाईट तर दिवसभर ये जा करत होते, त्यामुळे मग म्हटलं आज शनिवार आहे, लवकर जेवण करायला पाहिजे. सो मग लाईटचा म्हटलं भरोसा नाही, सो मी आधीच थोडाफार उजेड होता तोपर्यंत मी स्वयंपाकाला लागले. आज म्हटलं नेहमी काय आमटी करायची, आमच्याकडे वरण असं डेली होत नाही, कधीतरी असं खाल्लं जातं. मला फार आवडतं वरण आणि भात, माझं फेवरेट आहे, वन ऑफ the favourite आहे तो, मला तर फार आवडतं, पण घरी नाही एवढं आवडत. सो भाजी वगैरे असं आमच्याकडे लागतं. तर मी इकडे वांगे आणि बटाट्याची भाजी आणि वरण हे केलं, भात लावून घेतला आणि कणिक मळून ठेवलेली चपात्या पण करून घेतल्या. आजचा दिवस काही असं प्रॉडक्टिव्ह तर गेला नाही माझा, घरच्याच कामांमध्ये गेला. आणि इथे बघा भाजी इतकी सुंदर, मी कुठल्याही भाजीत बऱ्यापैकी ऑलमोस्ट भाज्यांमध्ये मी पाणी घालत नाही, विदाऊट पाणीच वाफेवरच शिजवायला प्रेफर करते, मला आवडतं आणि खूप छान शिजली जाते बटाटा वगैरे. आणि इथे मी वरणाची वगैरे तयारी केली, वरणाला फोडणी दिली.
इथे बघा पाऊस थोडासा थांबलेला आहे आणि लाईट्स पण आल्या होत्या. परत मग माझ्या असंच मनात आलं, म्हटलं गणपती विसर्जन झाल्यानंतर गोडाचं काहीच बनलं नाही आहे घरात. सो म्हटलं आज जी लॅपशी असते, मोठा रवा आपण म्हणतो त्याला, केशरी रवा पण म्हटला जातो, तर तो मी थोडासा केला सगळ्यांसाठी. आणि जास्त आमच्यात नाही गोड खात कोणी, पण तरी पण म्हटलं खातील थोडंसं आणि मला पण आवडतो. सो नेक्स्ट मॉर्निंगसुद्धा तो आपण खाऊ शकतो म्हणून मग केलं. हे बघा तूप मी घरात काढलेलं आहे. इतकं भारी तूप की म्हणजे विकतच्या तुपालासुद्धा सर येणार नाही, एवढं सुंदर तूप आपल्या घरचं असतं. असं तूप आपल्या हातांनी काढलेलं आणि त्याचा अरोमा एवढा चांगला येत होता की मी एक चमचा एक्स्ट्रा तुपात सॉरी शिऱ्यामध्ये टाकला. आणि निखिल इथे माझ्या शेजारीच उभा होता. मी त्याला पण त्याचा स्मेल सांगत होते की बघ किती अजून ताजा ताजा असं स्मेल येतं, असं वाटतं की अगदी आत्ताच कडवलेलं तूप आहे आणि खूप प्राऊड वाटत होतं मला. आणि इथे बघा हे पनीर आहे, ते निखिलने स्वतःच बनवलं आहे. तो थोडंसं डाएट करतो आहे, सो तो तेलाचं तुपाचं असं काही खात नाही आहे आता सध्यासाठी. सो त्याने ते फक्त मसाल्यामध्ये कोटिंग करून ते पॅनमध्ये पनीर भाजून घेतलं आहे आणि तो चपातीसोबत खातो आणि त्याचं थोडं डाएट चालू आहे आता. सो मी चपात्या करून घेतल्या आणि ॲज युजल ह्यांना खूपच भूक लागली होती, सो मग आधी मी त्यांना जेवण वाढून घेतलं. हा आजचा दिवस म्हणजे असं जेवणातच गेलेला आहे माझा. So let's see, hope for the best. Next day काहीतरी प्रोडक्टिव्ह मी करेनच, नक्की तुमच्याशी शेअर करेन. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल हा छोटासा तर नक्की लाईक करा आणि असंच काहीतरी नवीन घेऊन भेटते तुम्हाला मी नंतर. Until then take care, bye.